नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 8 ऑक्टोबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा मीना म्हैस मार्केट दाखवतोय. तर मित्रांनो, तुम्हाला मंगळवारच्या दिवशी या बाजारामध्ये 4 ते 5 हजार जाफराबादी जातीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. इथं एक दोन मोरा म्हशीची पण तुम्हाला दावण वगैरे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवणार आहे, एक दोन व्यापाऱ्यांना आपण किमती पण विचारणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. नेहमी तुम्हाला या बाजारामध्ये 4 ते 5 हजार म्हशी पाहायला भेटणार आहे. बाजारात मित्रांनो सोमवारपासून म्हशी येतात. सोमवारी जरी आले तुम्ही इथं तरी तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटणार आहे दुपारनंतर. आता फक्त इथं फक्त तुम्हाला बाजाराच्या दिवशी म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो इकडच्या साईडला. आणि जे जुना मार्केट आहे धुळेचं तिथं तुम्हाला 24 तास म्हशी पाहायला भेटतील, कारण की तिथल्या जे दावणीच्या म्हशी मित्रांनो तिथंच असतात. हे इथल्या पण काही म्हशी इथंच असतात मित्रांनो. जे विकले ते विकल्या ते विकतात आणि मग बाकीचे इथं गोठ्यामध्ये तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील. तर म्हशी वगैरे बघा मित्रांनो, इथं सर्व तुम्हाला मोठ्या मोठ्या मापाच्या जाफराबादी काही मुरा पण इथं पाहायला भेटतात म्हशी. इथं सहसा मित्रांनो आता 1 लाखच्या किमतीच्याच तुम्हाला जास्त करून इथं म्हशी पाहायला भेटणार आहे. आता इकडं बघा मित्रांनो या म्हशी.
बहुत भैया.
अरे वा, मंदा आहे का भैया?
हाँ, गिराकी नहीं है.
गिरायक नहीं है.
हाँ, व्यापारियों की हालत खराब है.
<laughs> या हो मोहन भाऊ, या म्हैस मला घ्या ना.
चला हो, म्हैस तुम्ही देणार या ना हो.
भाऊ, कोण गावची आपण?
ठाण्यात.
ठाण्याची आहे का? काय नाव आपलं?
दीपक नितीन बडगुजर.
काय भावाने घेतली म्हैस?
हे 45, 1,45,000ला घेतलं.
1,45,000ला घेतलेली आहे.
हो.
दुधाची गाय बोली बोली.
बरं, काय तोलावर आहे काही?
हो, तोलवरती.
तोलवर आहे का? बरं बरं.
सड वगैरे चेक केलं.
तर मित्रांनो, आपला सोनगिरचे व्यापारी आहे मोहन भाऊ. तर यांच्याकडे 8-9 म्हशी होत्या, तर त्यामधून एक दोन म्हशी घरी विकलेली आहे मित्रांनो. तर मार्केटमध्ये त्यांची आज दावण होती, तर दावणीमधून आपल्या ठाण्याचे शेतकरीने घेतलेली ही म्हैस. तर 1,45,000ला व्यवहार झालेला आहे त्यांचा. तर कसा काय व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
व्यवहार वगैरे चांगला वाटला.
चांगला आहे का? बरं बरं. काही सड वगैरे चेक केले का मग तुम्ही?
हो, सड वगैरे चेक करे. चार इथाने चांगले.
हां हां, चांगले आहे का? बरं बरं बरं.
पुढे घ्या पुढे.
थोडी ओळा बरं तिला.
गोळा गोळा.
तर मित्रांनो, आपलं व्हिडिओ पाहून झालेली ती. अरे वा, म्हैशी आता 1,45,000 व्यवहार झालेला आहे. पण आज व्यवहार जर व्यापारीकडचा राहिला असता मित्रांनो तर 1.60 1.70 असा व्यवहार झाला असता त्यांचा. म्हैस जबरदस्त आहे मित्रांनो.
8 दिवसाचा टाइम आहे जो.
8 दिवसाचा टाईम आहे का अजून?
8 दिवसाचा टाइम आहे, 8 दिवसात म्हैस बघा.
अरे वा,
वरचे दिवस बाकी आहे तिचे.
वरचे दिवस बाकी आहे. मोहन भाऊ, अजून किती म्हशी बाकी आहे आपल्याकडं?
आपल्या 9 म्हशी होत्यात घरी, 2 म्हशी विकले गेले, एक आता बाजारात विकली गेली, बाकी राहिले आपले 6 म्हशी राहिले.
हां, 6 म्हशी आहे का?
हो हा, त्यामधून आता 2
त्यामधून एक जनलेली.
दोन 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 चाललेले.
जनलेले बाकी आहे आणि 4 गाभण बाकी आहे.
हां हां, 4 गाभण आहे का?
हा,
बरं. तर मित्रांनो, सर्व पॉवरफुल म्हशी बघू शकता तुम्ही आणि दुधाच्या म्हशी सर्व आपलं भावनगरकडून त्यांनी या म्हशी आणलेली आहे आणि चेक करून म्हशी आणलेली आहे मित्रांनो या सर्व. आता ही पाडी बघा, ही दुसऱ्या वेताली पाडी, हिला टाईम आहे अजून. आता ही पण बघा मित्रांनो, हिला किती मागताय सोनू?
ही पाडी पण मागताय ना, तिला 90ला मागताय, 1.5 सांगितले फायनल.
आपण 1.5 फायनल सांगून दिले, 90,000ला मागताय का?
फायनल सांगितले. 6 दात पाडी.
6 दात आहे का? ही हो,
ती मागताय तिला 1.10ला.
हिला 1.10ला मागताय का?
हो. चलो शेठ, कोण मालक है? कितना दूध है? दूध नहीं, उसको ठीक है,
का दोन मिनिटं.
चल जे निकल.
तर मित्रांनो, आपलं सोनगिरचे व्यापारी जर कोणाला म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. आता नवीन व्यापार चालू केलेला आहे मित्रांनो. तुम्हाला व्यापाऱ्यापेक्षा 10-15, 5-10 हजार कमी भावाने तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे त्यांच्याकडं.
अरे माल देखो माल, अरे पूरी मंडी में मिलेगा नहीं माल, पूरी मंडी में नहीं मिलेगा ऐसा माल. अरे बहुत दूध की भैंस है,
तर मित्रांनो, या म्हशीचं कास वगैरे बघ.
ठीक है ठीक. आई मोहन भाई मैं वीडियो बना.
तर मित्रांनो, ही पण जनलेली आहे, 2 म्हशी जनलेली आहे त्याच्यामध्ये फक्त.
ये माल आया माल, अरे गिर जंगल का माल है, गिर जंगल का माल है.
बरोबर. तर मित्रांनो, ही पण जनलेली आहे म्हैस वगैरे बघू शकता. हाईट पहा मित्रांनो तुम्ही. बरोबर. कितीची काय मोहन होईल?
तिला चीक आहे, चीक 4-4 चीक निघतंय.
किती आहे? असं आहे का?
हा, 3 दिवसाची जनलेली.
बरं, 3 दिवसाची जनलेली आहे का? अरे वा. तर मित्रांनो, कसं आहे, आपल्याकडचे व्यापारी जे खरे आहे, नाही राहू दे राहू दे राहू दे.
हाँ चले वापस ले.
तर मित्रांनो, जे खरं आहे ते सांगता येते. अरे वा. नंबर दिलेला आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये, जर कोणाला अजून म्हशी खरेदी करायची असतील तर संपर्क करू शकता. अरे वा,
एक नंबर माल है. अरे कहीं मंडी में नहीं मिलेगा ऐसा माल.
एक नंबर माल आहे.
अरे जनेल है.
नहीं ब्लाई देने
कितना दूध है?
20-20 लीटर।
20-20 लीटर.
हाँ,
कितना कीमत की है आपने?
130।
1,30,000.
हाँ,
वो तो बहुत शांत है.
एक ही आ गई अपनी पारी।
ये वाली भी अपने वाली क्या? तर मित्रांनो हे एक.
मंडी की रानी होगा। आ गई फिर मंडी में रानी।
तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता. इथं 1.30 1.40चा भाव आहे.
यो जात की पारी
पूर्ण दावण त्यांची आहे.
और जी दिखाता हूँ आओ तुम।
चोक कितना दूध है भाई इसको अभी?
इसको भी 20, सबको 20।
सबको 20-20 लीटर दूध है. <laughs> तर मित्रांनो, या असतील तरी 12-13 लिटरच्या. ज़्यादा मत बोल रहे भैया, ये 20 लीटर देगी क्या? <laughs> कितना दूध, क्या कीमत है इसकी?
इसकी भी 130।
1.30.
हाँ नहीं, ये छोटी छोटी सभी 130 और वो जैसा माल वैसी कीमत।
सब 1.30 का भाव है क्या? हाँ. वो 1.5 के भाव की आगे वाली. तर मित्रांनो, तिकडे ते 1.5च्या भावाचे आहे. ते सर्व 1 लाख 30-40च्या भावाचे आहे. हमेशा पैसा लाते क्या भैया?
हाँ, हमेशा आयल 6 नंबर वाला।
क्या नाम है तुम्हारा? आइन भाई. वो कालू शेठ का नाम है ना? कालू भाई ना?
हाँ नहीं करना भाई।
चंद्रा भाई क्या?
और अपनी 19 दो गाड़ी आई है।
दो गाड़ी आई. कितना बिकी उसमें से?
हाँ, एक भी नहीं। से 3-4 की बस।
<laughs> आज मंदा है, आज बहुत मंदा आहे. तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, बाजार बघा तुम्ही फक्त. आज पूर्ण शांतता आहे बाजारमध्ये. तर खालून एवढा पट्टा आहे मित्रांनो, खालचा एवढा पट्टा. इथं तुम्हाला जास्त करून 1 लाखच्या पुढच्या किमतीच्याच म्हशी पाहायला भेटणार आहे. आणि तर मित्रांनो, ही चांदबाईची दावण. सब दूध वाली क्या शेडी? सब दूध वाली क्या? दूध वाली ना? इसकी क्या कीमत है? कीमत कितनी है इसकी?
कीमत करने का तो ये 1.5 लाख, 1.35, ये सब कुछ है। देने का 1.20 भी, 1.20 का ये दोनों जोड़ा।
1.20 का जोडा का भाव?
वो भी 1.20 का देने का और ये भी 1.20 का देने
ठीक आहे. तर मित्रांनो, सांगायला यांची 1.5 लाख रुपये किंमत आहे. 1,20,000चा भाव आहे. हरियाणा की क्या यार? कल जनी क्या भैया?
हाँ, कल जानी इसे बच्चा दिया, कल दिया ये निकालेगी 14 लीटर दूध।
अरे वाह. कितना दूध निकालेगी? 14. अरे वाह.
ये भी जनेली
बहुत बढ़िया.
ये भी जनेली है, ये भी 3-4 दिन हुए जने हुए इसको भी 14-15 लीटर चालू है, इसको भी चालू है 14-15, सबको 13 14 12 13 ऐसे चालू है सबको.
ये जी भी नहीं, ये भी जनी. इसके भी 14-15 लीटर चालू है. 14-15 उसको भी चालू है क्या? 12 से ऊपर है सबको.
इसमें एक ही प्रेग्नेंट है बस,
एक ही प्रेग्नेंट है क्या? सब दूध वाली है.
सब दूध वाली है.
नंबर है क्या भैया तुम्हारा?
नंबर 79068
79068 056 06.
056 06.
सब में कमती बढ़ती होगी क्या?
हाँ, कमती बढ़ती होता ना, एक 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 30 बोलने के तो 15 का भी सौदा होता है, 10 का भी होता है.
जी. हां हां तर मित्रांनो, 1 लाख 30 जर सांगायची किंमत राहिली तर 1.15, 1.20 पर्यंत असा व्यवहार होईल. तर जबरदस्त क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो. बरोबर. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर इथं येऊ शकता मित्रांनो बिनधास्त. सोमवारच्या दिवशी तुम्हाला इथं दावण पाहायला भेटते यांची. तर पुढं बाजार बघा मित्रांनो तुम्ही. आता असं नाही मित्रांनो, इथं काही लाखात रुपयाची म्हैस भेटते. आता बाजारमध्ये मित्रांनो काही व्यापारी हलक्या म्हशी पण टाकून आणतात, तर त्या तुम्हाला 70,000, 75,000, 60,000 अशा रेंजच्या भेटतात मित्रांनो.